नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही सगळे कसे आहात सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर व्हिडिओ आवडले असतील तर. तर मी आज व्हिडिओ बनवण्याचा माझा उद्देश असा आहे की ले जे लहान यूट्यूबर्स आहेत तर त्यांना काय प्रॉब्लेम येतो की चा व्हिडिओ चांगले बनवतात आणि चांगलं ग्रो करतं यूट्यूब चॅनल आणि एखाद्या वेळेला काय होतं रियुज कंटेंट येतो आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे हा लहान जे यूट्यूबर आहेत त्यांना माहिती नसतं आणि रियुज कॉन्टेंट हा येतोच येतो, क्वचितच एखाद्याला येत नाही किंवा जवळजवळ सगळ्यांना रियुज कॉन्टेंट येतो माहितीच्या अभावामुळे. जर रियुज कॉन्टेंट आलेला आहे तर आपण मोनो चॅनलला द्यायच्या अगोदरच रियुज आपल्या चॅनलवरती आहे का हे कसं चेक करायचं, तर ह्याच्यासाठी हा आज मी व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे. तर इथं तुम्हाला पूर्णपणे रियुज कसं काढायचं हे पूर्णपणे टोटलमध्ये अगदी डिटेलमध्ये अगदी सविस्तर तुम्हाला मी इथं माहिती देते की रियुज कसं काढायचं का. तर कसं होतं, रियूजमुळे आपलं खूप नुकसान होतं, आपले एवढे व्ह्यूज वाढत असतात, एवढं चांगलं चॅनल ग्रो करत असतं आणि त्यावेळेला आपण काय करतो, रियुज कंटेंट आले म्हणून डिलीट मारतो व्हिडिओ आणि खूप सारे डिलीट व्हिडिओ मारून मग आपलं चॅनल काय करतं पूर्णपणे रीच डाऊन होतं चॅनलचं आणि व्ह्यूज येणं वगैरे पूर्णपणे बंद होतं. तर त्याच्यासाठी काय करावं की रियुज येऊ नये किंवा मोनाला जर ज्यांनाही ज्यांनी ज्यांनी रियूजला दिलं ज्यांना माहिती नाही आहे की रियूज कुठं आला आणि कसा आला आणि तो काढायचा कसा, तर माझ्याही बाबतीत तसं झालं होतं, मला दोन वेळा रियूज आलं, मलाही माहिती नव्हतं. तर ज्यावेळेला मी याच्यामध्ये सगळी माहिती शोधत गेले त्यावेळेला समजलं की रियूज आलेला कुठं ओळखायचा, कसा ओळखायचा, तो कुठं रियूज आलेला कंटेंट कुठल्या व्हिडिओला आला किंवा कुठल्या शॉर्टला आला हे कसं ओळखायचं, हे ज्या वेळेला माहिती झालं तर त्या त्या माहितीच्या आधारे मी तुम्हाला सांगत आहे की रियूज कंटेंट आलेला कसा ओळखायचा आणि तो कसा रियूज कंटेंट काढून टाकायचा जेणेकरून आपलं चॅनल मोनोटाईज होईल. तर ह्याच्यासाठी बघा मी तुम्हाला इथं वरती स्क्रीनवरती मी तुम्हाला दाखवते बघा की प्रथम गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन आपण यूट्यूब डॉट कॉम वेबसाईट म्हणून टाईप करायचं आहे आणि मी आधीच इथं करून ठेवलेलं आहे, तुम्हाला इथं दिसेल. यूट्यूबवरती गेल्यानंतर अकाउंटवरती जायचं आहे आणि अकाउंटवरती गेले की एक सेकंदाचा अवधी लागेल, यूट्यूब अकाउंट आपलं ओपन होऊन जाते. तर बघा इथं अगदी एक सेकंदाचा वेळ लागलेला आहे. तर आपण आता इथं यूट्यूब अकाउंट ओपन झालेलं आहे. तर इथं जरासं मी तुम्हाला झूम करून दाखवते, चॅनलची स्थिती आणि वैशिष्ट्याला क्लिक करायचं आहे आणि तिथं क्लिक केल्यानंतर ना आपलं पूर्णपणे चॅनल इथं ओपन होते. इथंही अगदी एक सेकंदाचा एक अवधी लागतो लोडिंग होण्यासाठी आणि मग लोड झालं की ह्याच्यावरती तुम्हाला दिसेल बघा पूर्णपणे व्यवस्थित क्लिअर. तर ह्या अशा प्रक प्रकारचा हा इथं आपल्याला पेज दिसतं. तर आपण काय करायचं आहे, सेटिंग लोडिंग होत आहे बघा, सेटिंग लोड झालं की पुढं काय येतं बघा, इथं कॉर्नरमध्ये उजव्या साईडला बंद करा, बंद करायचं आहे आपण आणि पाठीमागं पुन्हा आहे तसं जायचं आहे.
तर आपण काय करायचं आहे बघा, इथे पाठीमागं गेलं की काय करायचं आहे आपल्याला, इथं वरती डाव्या साईडला हे बघा, इथं मी झूम करून दाखवते, तिथं सी सी राऊंडमध्ये सी लिहिले म्हणजे कॉपीराईट. कॉपीराईटला क्लिक करायचं आहे. क्लिक केलं की हा असा काहीतरी आपल्यासमोर पेज ओपन होतंय आणि असं पेज ओपन झालं की काय करायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला इथं दिसेल बघा निळ्या अक्षरामध्ये कॉपीराईट काढण्याच्या विनंत्या सबमिट केल्या आहेत आणि खाली व्हिडिओ सूची तपासा म्हणून, तर व्हिडिओ सूची तपासा त्याला क्लिक करायचं आहे आणि नंतर ना आपण लहान करायचं आहे जेणेकरून आपल्याला ओपन होईल. पुन्हा काय करायचं आहे, निळ्या हे सिम्बॉलमध्ये व्हिडिओ आणि शॉर्ट दिसतात, तर आपण शॉर्टला चेक करायचं आहे पहिल्यांदा. आपले शॉर्ट सगळे चेक करायचे, व्हिडिओ आपण नंतर करायचे का तर व्हिडिओ आपल्या भाषेत असतात, त्यामुळं शॉर्टला जाऊन चेक करायचं आहे. तर इथं तुम्हाला बघा दिसेल हे असं आपले जे काही सगळे शॉर्ट आहेत ते इथं सगळे दिसतात. तर शॉर्टमध्ये तिथं तुम्हाला दिसतं वरती दृश्यमानता, निर्बंध निर्बंध आणि तारीख. निर्बंध काहीही नाहीत आणि आपली जी काही शॉर्ट आपण डाउनलोड केलेला असतो, यूट्यूबवर टाकलेला असतो, ती तारीख वगैरे आणि त्याची दृश्यमानता म्हणजे ते दिसण्याचं हे कसं आहे, सार्वजनिक आहे की खाजगी आहे, कसं आहे, हे सगळं इथं इथं डिटेलमध्ये दिलं जाते. तर मी जेवढे काही शॉर्ट टाकलेले आहेत तर ते बघा सगळे सार्वजनिक आहेत, थोडेसे खाजगी आहेत, पुन्हा नंतर ना काही निर्बंध काहीही नाही आहेत. तर मला आता इथं आप तुम्हाला सांगायचं आहे की इथं हुडकायचं कसं आपण की आपल्याला रियुज आलेला आहे. तर इथं बघा तुम्हाला मी दाखवते रियुज कसा आलेला आहे. हे सगळे आपले शॉर्ट आहेत. तर आपण हे असं स्लाइड करायचं आहे. स्लाइडला केलं की इथं तुम्हाला दिसेल बघा तारीख दिसते, निर्बंध काहीही नाही आणि पब्लिश पब्लिश आहेत म्हणजे सार्वजनिक, सगळे माझे व्हिडिओ पाहू शकतात अशा पद्धतीने हे केलेलं आहे. तर इथं तुम्हाला दिसेल बघा, हे बघा इथं जाऊन प्रत्येक ह्याच्या याला असं आहे की माझं काहीही नाही आहे आणि व्ह्यूज वगैरे सगळं ह्याच्यामध्ये दिसतं. आणि आता अंतिम पेजमध्ये जायचं की आपल्याला तिथं त्या ह्याच्या याला माझं काहीही नाही आहे, कुठल्याही माझ्या शॉर्टला काही रियूज वगैरे काही आलेला नाही आहे. तर तुम्हाला इथं दिसेल बघा, बघा इथंही माझं कुठंही काहीही नाही, सगळे आता बघा इथं दिसेल बघा तुम्हाला काहीही नाही, काहीही नाही, सार्वजनिक सार्वजनिक असं दिसेल. तर माझा रियुज कंटेंट कशाला आलेला आहे तुम्हाला इथं दाखवते बघा, तुम्हाला दिसत असेल. दोन नंबरचा माझा शॉर्ट आहे जो पोटलीचा आहे, तर तो असा झूम करायचा आहे, तुम्हाला दिसेल बघा काहीही नाही त्याच्याखाली शॉर्टचे धोरण पोटलीचं आहे, आपलं पोटली लटकन आहे, तर तिचे मी लटकन बनवलेलं आहे, तर त्याला शॉर्टचे धोरण असं जिथं आलेलं आहे त्या ह्याला शॉर्टला आपण क्लिक करायचं आहे. तुम्हाला बघा दिसत असेल काहीही नाहीच्या खाली शॉर्टचे धोरण, बाकीच्या कुठल्याही शॉर्टला काहीही नाही, तर आपण त्याला क्लिक करायचं आहे. आणि क्लिक करून झालं की मग पुन्हा परत त्याला काय करायचं आहे, आपण तपशील पहा म्हणून आहे बघा वरती येते, जाणून घ्या, अधिक जाणून घ्या किंवा तपशील पहा. तर आपण काय करायचं आहे, तपशील पहामध्ये पाहायचं आहे, शॉर्टचे धोरण आहे म्हणून तपशील पहामध्ये केलं की असा हा काहीतरी ओपन होते आपल्या पुढे एक पेज ओपन होते. तर हा माझा शॉर्ट आहे, हा आहे शॉर्ट माझा की लटकनचा शॉर्ट आहे. तर माझं इथं त्या लटकनच्या शॉर्टमध्ये मला रियूज कशाला आलेला आहे बघा इथं आशय वापरलेला हे गाण्याला माझ्या रियुज पडलेला आहे. वापरलेला आशय म्हणजे रियुज कंटेंटमध्ये येतं आणि हा असा आपण हा हुडकू शकतो. तर हे आपलं इथं थोडंसं हे झालेलं आहे, क्लिक झालेलं आहे दुसरे वापरलेला आशय बघा इथं तुम्हाला दिसेल, अगदी केवढ्या मोठ्या अक्षरात मी तुम्हाला झूम करून दाखवते. वापरलेला आशय म्हणजे रियुज कंटेंट आहे. तर हा माझा रियुज कंटेंट आलेला आहे. पोटलीचा जो लटकनचा मी शॉर्ट बनवलेला आहे त्या शॉर्टला माझ्या रियुज आलेला आहे आणि तोही गाण्याला आलेला आहे. तर गुलाबी शरारा जे गाणं मी ह्याला लावलं होतं त्या गाण्यासाठी मला इथं आलेला आहे, तुम्हाला दिसेल बघा. आशय वापरला वा आशय वापरला अशा पद्धतीनं हे करून हे हे बघा तुमच्या दृश्यमानतेवर परिणाम काहीही होत नाही आहे, परंतु ह्याच्यामुळं रियुज कंटेंट आपला हा दिसतो. तर बाकीचं बघा परिणाम काही नाही आणि सार्वजनिक आहे. तर अशा पद्धतीनं हे आपण इथं आपण सगळं हे चेक करू. इथं बघा त्यांनी सांगितलेलं आहे गाणं म्यूट करा किंवा गाणं बदला, सेगमेंट ट्रिम करा म्हणजे कट करून नवीन करा. तर मी काय केलेलं आहे, मी पूर्णपणे डिलीट मारलेलं आहे, गाणं बदलायच्या नादाला लागलेलं आहे का तर व्ह्यूज काय असे जास्त नव्हते त्याचे, त्यामुळे मी तो शॉर्ट डिलीट मारलेला आहे. तर बघा इथं सगळी पूर्णपणे माहिती दिलेली असते ना. आपण मराठीमध्ये भाषा केली तर मराठीमध्ये होते, इंग्लिशमध्ये केली तर इंग्लिशमध्येही येतं. त्यामुळे तुम्हाला जे आवडते त्या भाषेमध्ये तुम्ही इथं सेटिंग लावून पाहू शकताय. तर ह्या अशा पद्धतीने रियुज कंटेंट हा ओळखला जातो. बघा ह्या पूर्णपणे एका शॉर्टमध्ये आणखीन एक माझा शॉर्ट आहे पुढे मी तुम्हाला दाखवते. आता बघा हा पहिला एक शॉर्ट झाला हा की ह्याला रियुज आलं. का आलं तर शॉर्टचं धोरणाचं मी उल्लंघन केलेलं आहे म्हणून हे रियुज आलेलं आहे. तर आता बघा मी इथं तुम्हाला पुढं दाखवते आणखीन. तर इथं बघा आता तुम्ही लाईव्हला सुद्धा तसं कुठं घ्या आलंय का आपण हुडकू शकतोय. तर बघा हे सुद्धा हे सेम पद्धतीनं वरती जाऊन लाईव्हला हे क्लिक करायचं आहे आणि ह्याच्यामध्ये कुठंही काहीही नाही ह्या ह्याच्यामध्ये बघायचं की आपल्याला काही शॉर्टचं धोरण उल्लंघन केलंय का किंवा लाईव्हचं धोरण उल्लंघन केलंय का किंवा वापरलेला काही आहे का, असं जे काही येईल काहीही नाही ह्या लाईनला जे काही येतं म्हणजे निर्बंध जिथं लिहिलेले आहेत त्याच्याखाली काहीही येईल काहीही नाही असं येईल त्यावेळेला म्हणायचं ओके आहे. तिथं काहीही दुसरं आलं तर म्हणायचं प्रॉब्लेम आहे, तर त्यावेळेला क्लिक करून बघायचं. आता इथं नवीन आणि मी तुम्हाला शॉर्टला दाखवते बघा. इथं बघा हे बघा काहीही नाही, निर्बंधमध्ये दोन नंबरच्या लाईनला काहीही नाही, शॉर्टचे धोरण मी ते उल्लंघन केल्यामुळं मला रियूज आलेला आहे. हा माझा दुसरा शॉर्ट आहे. तर बघा तुम्हाला इथं दिसेल सगळं बाकीचं सगळं ओके आहे, बाकी कुठंही मला काहीही प्रॉब्लेम नाही आहे. किंवा सार्वजनिक खाजगी जे काय आहे ते आपले सगळे व्हिडिओ इथं होतात आणि इथं काहीही नाही. याला शॉर्टचे धोरण म्हणजे शॉर्टचे धोरणाचं उल्लंघन म्हणजे त्यांच्या नियमाच्या अटीमध्ये आपण उल्लंघन केलेलं आहे, त्याच्यामुळं हे आपल्याला रियुज कंटेंट हा पडतो. रियुज कंटेंट म्हणजे काय, त्यांच्या ह्याचा आपण काहीही म्हणजे त्यांचं नियम अटी न पाळल्यामुळे होतं. तर माझा दुसरा हा रियुज हा माझा ब्लाऊज डिझाईनला पडलेला आहे. तर बघा इथं तुम्हाला दाखवतो, ह्या अशा प्रकारे इथं हे ओपन होतं. हे पहा, मग इथंही आपण काय करायचं आहे, आपल्याला ज्या वेळेला इथं त्याची पूर्णपणे माहिती आपल्याला मिळवायची असेल तर आपण तिथं क्लिक करायचं आहे आणि क्लिक केलं की आपल्याला समजतं की नेमकं कशासाठी आलेलं आहे. तर बघा इथं मी नवीन का तर माझ्या मोबाईलला थोडा प्रॉब्लेम आलेला आहे, त्यामुळे जरासं टचचा प्रॉब्लेम असल्यामुळे परत रिटर्न होत आहे. तर बघा शॉर्टचे धोरण काहीही नाही, तर कुठं आलेलं आहे पहा, माझा तो मगाचाच जो हे आहे ब्लाऊजचा व्हिडिओ आहे तर त्यालाच ते काहीही नाहीचं हे श शॉर्टचे धोरणाचं उल्लंघन केले म्हणून हे अशा पद्धतीनं हा पेज ओपन होतोय आणि तपशील पाहायला क्लिक करायचं आहे. आणि त्यावेळेला आपण त्याची तपशील पाहतो, म्हणजे त्याची तपशील म्हणजे काय, तो त्या शॉर्टची सगळी डिटेल की आपण त्याला गाणं कोणतं लावलं आहे, त्याचं काय सार्वजनिक आहे का, कसं आहे, काय आहे, सगळं दिसतंय. तर बघा ह्या व्हिडिओमध्ये आढळलेल्या खालील सूचीबद्ध आशय वापरलेला आहे. तर मी इथं काय केलेलं आहे, माझं इथंही गाण्याच्या ह्याच्याला आलेला आहे रियुज, त्यामुळं का होतंय गाणी लावतो आपण शॉर्टला आणि पुन्हा प्रॉब्लेम होऊन जातो आणि आपलं चॅनल मोनोटाईज होऊ शकत नाही आहे. त्यामुळे इथं बघा अशा पद्धतीनं हे होऊन जातं. आता इथं बघा सगळंच त्यांनी व्यवस्थित डिटेलमध्ये दिलेलं आहे, सार्वजनिक आहे, प्रत्येकजण व्हिडिओ पाहू शकतो, सगळं करू शकतोय, परंतु माझा ते गाण्याला रियूज पडलेला आहे. तर इथंही सेम तसंच त्या पद्धतीनं की काय करायचं त्याच्यासाठी गाणं बदलायचं आहे का, गाणं म्यूट करायचं आहे, सेगमेंट करायचं आहे म्हणजे कट करून नवीन हे करायचं आहे का, असं सगळं देतात. तर आपण त्याच्यामध्ये सिलेक्ट करायचं की आपला शॉर्ट कोणत्या पद्धतीचा आहे, तर आपण तिथं काय कुठलं चूक केली आहे. तर माझ्या शॉर्टमध्ये मी गाण्याची चूक केलेली, तर मला गाणं मी बदलू शकते, तर मी गाणं इथं बदललेलं नाही आहे माझं, का तर मला खूपच त्यावेळेला हे होतं की अरे यार नको आणि नवीन दुसरं गाणं लावून वगैरे का, तर त्याला व्ह्यूज एवढे काय असं जास्त नाही आहेत का, चला ठीक आहे म्हणून मी डिलीट मारलेलं. तुम्ही न डिलीट मारता तुम्ही त्याचं गाणं बदललं तरी चालतंय.